संध्या रणवीर यांची आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना सांत्वना. महागाव तालुक्यातील खामलवाडी येथील देविदास हरी राठोड या कर्जबाजारी शेतकऱ्याने गळफास घेऊन निवडणूक निकालाच्या दिवशी आत्महत्या केली. त्या कुटुंबियांना सांत्वन भेट संध्या संदेश रणवीर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी भेट देऊन कुटुंबियाची सांत्वना केली. खामलवाडी येथील युवा शेतकरी देविदास हरी राठोड यांनी बँक कर्जाला, नापिकी, अतिवृष्टी, घरच्या परिवारातील सदस्याच्या तब्येतीला लागणारा खर्च, दारिद्र्य या एकंदरीत सर्व बाबीला पाहून मानसिक खचून जाऊन या युवा शेतकऱ्यावर आत्महत्याची पाळी आली. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरी जाऊन त्यांची वृद्ध आईवडील, विधवा बहीण, पत्नी, दोन मुलं यांची भेट घेऊन सांत्वना दिली. या आत्महत्येमुळे परिवारावर आघात झालेला आहे. प्रशासकीय स्तरावर त्या कुटुंबियांना आर्थिक मदतीसाठी जे प्रयत्न करता येतील ते करू, असे संध्या रणवीर यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आश्वासन दिले.